दिवसभरात असं काय झालं ज्यामुळे मला ॲडमिट व्हावं लागलं? आजचा दिवस म्हणजे एक मल्टीटास्किंगचाच दिवस होता. म्हणून आज सकाळी मम्मीनी पहिला उठून धपाटे केले. माझ्या आधी मम्मी कधीही उठले आणि नाश्त्याची तयारी केली मला कळालंच नाही. मी उठल्या उठल्या पहिला गेले आंघोळीला, कारण मुव्हर्स पॅकर्सवाले सकाळी 8 वाजताच येणार होते. आंघोळीवरून येईपर्यंत ते आलेसुद्धा होते आणि बॉक्सेस बनवायला त्यांनी सुरुवात केली. दोन माणसं होती, एकाने कपड्याचं सेक्शन बघितलं आणि एकाने भांड्यांचं सेक्शन बघितलं. तसं ते कपाटातनंच कपडे काढून ठेवत असतात, पण मी माझं त्यांचं काम सोपं होण्यासाठी मी आधीच सगळे सेक्शन करून ठेवले होते कपड्यांचे. डेली वापरायचे कपडे वेगळ्या सेक्शनमध्ये आणि आपले जे बाहेर यायचे कपडे असतात ते वेगळ्या बॉक्सेसमध्ये. तर आता या ठिकाणीसुद्धा मी स्टीलचे भांडे वेगळे ठेवले आणि काचेचे सगळे ते भांडे वेगळे ठेवले होते, जेणेकरून त्यांना पण इझी जाईल आणि मला पण. मोस्टली कोणी असं करत नाही, पण मी म्हटलं असू दे, त्यांना थोडीच तेवढी हेल्प होईल. सगळे बॉक्सेस वगैरे भांड्याचे आणि कपड्याचे भरून झाले. आता मोठ्या मोठ्या वस्तूंची म्हणजे टाईम होती. आता मोठ्या मोठ्या ज्या वस्तू आहेत ते ते पॅक करणार आहेत. जसं की माझ्या घरातला तो चेअर आहे बघा, लाकडी चेअर, तर त्याला त्यांनी अशा पद्धतीने पॅक केलं. त्यानंतर त्यांनी डबल बबल रॅप लावला आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी तो एक रॅप असतो ते केला, ते जेणेकरून ती अजिबात डॅमेज होणार नाही. तर मला आज काही वेळ मिळालाच नाही, म्हणून वैशूला म्हटलं तेवढी अगरबत्ती वगैरे देवाला लाव, दिवा वगैरे नको लावायला, कारण की ते तेलकट पुन्हा भांडे सगळे तेलकट होतील, त्यामुळे तिला अगरबत्ती लावली. आता गेले काही दिवस तुम्ही स्वतः माझे व्लॉग बघतायत. आपण हे घर सोडतोय, पण तरी आपण या घराला आपलं घर मानलंय. त्या पद्धतीने पुढच्या येणाऱ्या लोकांसाठी आपण किती विचार करतोय नाही. हे घर मी इतकं स्वच्छ केलं, मला मिळालं होतं त्यावेळी इतकं प्रचंड घाणेरड्या प्रमाणामध्ये हे घर होतं. टॉयलेटमध्ये अक्षरशः आपण उभं राहणार नाही इतकं घाण होतं, एवढं पिवळा चटक, एवढं किचन खरकटं होतं, एवढं साफ केलं मी. आता जाताना म्हटलं नको लोकाला त्रास. आणि शेवटी कसं जात असताना ब्रोकर आले आणि मला म्हटले, भाभीजी ये कचरा आपने उठाया नाही, ये नाही ते नाही. आता सगळं साहित्य ज्यावेळेस मी पाठवून दिलं आहे तर मग शेवटला मी कचरा कसा झाडला आहे ते तुम्ही स्वतः पुढे बघालच, कारण की काहीच ठेवलं नव्हतं मी, फक्त कचरा बाजूला लावून दिला. म्हटलं ॲटलिस्ट तो कचरेवाली सकाळी येणार आहे, तिला आपण दर महिन्याला 200 रुपये देतो आहे, ती तेवढं आवरूनच घेईल. पण काय करणार ना, लोकं आपल्याला आडून बघतात जाताना, नाही म्हणजे किती वाईट प्रवृत्ती असते लोकांची. आणि त्याचबरोबर सकाळी उठल्या उठल्या मम्मीला मी म्हटलेच होते, मम्मी बघ आजचा दिवस माझा वाईटच जाणार आहे. मुव्हर्स पॅकर्सवाल्यांनी तर काहीच त्रास दिला नाही, त्यांनी खूप छान पद्धतीने जेवढ्या काही गोष्टी होत्या व्यवस्थित पॅक केल्या आणि शेवटी ते प्रोफेशनल असतात. पण सकाळी कचरेवाली आली, मला म्हटली दीदी आप जा रहे हो तो पैसे दो. म्हटलं पैसे तो हर महीने का मिलता है आपको 250 रुपये. पण नाही, तिला टिप्स पाहिजे होती, 300-400 रुपये ती मला टिप्स मागत होती. कशाची टिप्स देऊ मी, मला तेच कळत नव्हतं. अरे तुम्ही म्हणजे सगळेच लोकं इथे लुटायलाच बसले. ब्रोकरवाला आता किती तर पैसे खाणार, कचऱ्यावालीचे एक्स्ट्रा पैसे घेणार, पुन्हा घर पेंट करायचा वेगळा पैसे घेणार. पाणीवाला जो माझ्या दारात येतो रोज पाणी द्यायला, त्याला 300 रुपये मी डिपॉझिट दिले होते. किती? 2 बॉटलचे. तर ते डिपॉझिट मी घेतलं नाही. मी म्हटलं राहू दे बाबा, तू एवढे वर्ष आम्हाला पाणी दिलंस. आम्ही थर्ड फ्लोअरला राहत होतो ह्याच्या जुन्या घरामध्ये, तर तिथे पण तो थर्ड फ्लोअरला येऊन बिचारा पाणी द्यायचा. मग मला दया वाटली त्याची. मी म्हटलं भैया वो डिपॉझिट आप मुझे दो मत, इतना गर्मी में इतना इसमें आपने हर टाइम हमें पानी दिया है, तो आप मुझे पैसे मत दो, वो आपको रखो. तरी बाबा मला 200 रुपये मागतोय का, तर टिप्स देके जाओ. म्हणजे लिटरली लोकं फक्त खायला बसले. आपण इतका लोकांचा चांगला विचार करतो. मग आज ना सकाळ मी मम्मीला म्हटलंच होते, मम्मी काहीतरी वाईट होणार आहे बरं का, कारण सकाळपासून ना जे येईल ते येईल ते मला लुटायचंच काम करते आणि डोकं इतकं बधीर झालं होतं ना. पण ठीक आहे, असू दे, ॲटलिस्ट एक काम चांगलं झालं होतं की आपलं सामान व्यवस्थित गेलं. आणि ह्या सगळं सामान शिफ्टिंगचं, पॅकिंगचं आणि आता नाशिकमध्ये जिथे आपण जाणार आहोत त्या घरामध्ये दुसऱ्याच दिवशी आपल्याला हे सामान मिळणार आहे. आणि त्यांनी 23,000 रुपये चार्ज केले. बरं, आता हे मूवर्स अँड पॅकर्स जर आपल्याला एका शहरातून एका शहरात जायचं असेल तर नाही परवडत, पण जर एका शहरातून दुसऱ्या शहरामध्ये जर जायचं असेल आणि आपल्याला जर कंपनी पे करत असेल तर आपल्याला हे परवडतं. आमचं दर 2 वर्षाला होतेच बदली, पण आम्हाला परवडतं का, तर आम्हाला कंपनी पेमेंट करते ह्या सगळ्या गोष्टीचं. आणि ट्रॅव्हल्सचं, फ्लाईट तिकीट्स म्हणा किंवा जर्नी जे काय असेल ते सगळं आम्हाला आमची कंपनी पे करते, म्हणून आम्हाला ते परवडतं. बरं, आता हे सामान नाशिकला उद्याच पोहोचणार आहे, त्यामुळे मी तिथे पिकअप करायला नसणार, तर सचिन असणार आहे. तर आता मी जेव्हा केव्हा जाईल तर मी तुम्हाला दाखवेल की आपलं काही डॅमेज झालं आहे का नाही झालं आहे. आणि आपल्याला हे परवडतं मला माहिती आहे. टेम्पो वगैरे करणार होतो, बरेच लोकांचे मला कमेंट्स आलेले त्या टेम्पो कर, पण टेम्पोचं बिल आहे ना ते बिल प्रॉपर नसतं, कारण हॉटेलमध्ये आपल्याला हे बिल प्रॉपर सबमिट करावं लागतं. तर 2 तासामध्ये त्यांनी सगळं घर शिफ्ट आमचं म्हणजे पूर्ण रिकामं केलं आणि फक्त थोडाच हॉल झाडून घेतलेला आणि जेवून घेतलं. मग मम्मीने सारं घर झाडून घेतलं आणि सकाळपासून मी 12 वाजेपर्यंत काहीच खाल्लं पिल्लं नव्हतं, कारण की कसं खाणार ना, सामान ते जरी पॅक करत असतील तर आपलं शेवटी कसं एक्सपेन्सिव्ह गोष्टी असतात, मग ते सगळं सामान पॅकिंग करताना आपल्याला थोडीफार काळजी घ्यावी लागते. मग मम्मीनी मुलांना सांभाळलं आणि मी सामान पॅक करून त्यांच्याजवळच उभी होते ते जाईपर्यंत. पाणी पिलं नाही एकदम, बिलकुल पाणी म्हणजे इंटेक नव्हताच पाण्याचा पण, तर त्यामुळे मला खूप दगदग झाली सोडा. तर आता मला वॅक्सिंगला पार्लरला जायला वेळ नाही आहे, त्यामुळे हे ग्रीन बास्केटकडून जे मला पेनलेस हेअर पावडर रिमूव्हर म्हणजे हेअर रिमूव्हर पावडर मिळाली होती ना, ते मी लावून घेतली आणि पायाचं वॅक्सिंग करून घेतली. आंघोळ वगैरे केलं आणि लगेच आम्ही 4 वाजता निघालो बस स्टॉपला. तर तेथून पुढची जी जर्नी आहे ना तर ती माझ्याकडनं शूट नाही झाली, का तर मी खूप दमले होते. सकाळी 6 वाजल्यापासून उठलेले आणि हे सामान पॅकिंगचं, ह्याचं त्याचं, खाणं पिणं नाही, काहीच नाही, एकाच दिवसात इतकं सगळ्या गोष्टी, तर डोकं इतकं ठणकायला लागलं. तर पहिला उठून मी म्हणजे बस येण्याआधी मी पाणी पिलं आणि पाण्याबरोबर थोडेसे गोळी खाऊन घेतली.
आणि फायनली अर्धा तास वेट केल्यानंतर आमची हमसफर ट्रॅव्हल्स आली. आणि नेहमी मी हमसफरनीच ट्रॅव्हल करते, भले ते औरंगाबाद ते कोल्हापूर जाऊ दे किंवा कुठेही कुठल्याही म्हणजे अहमदाबादला येऊ दे, कुठेही हमसफर मला बेस्ट वाटते. तर असं आम्ही बसमध्ये बसलो, एक मोठी सीट बुक केली होती आणि आमची जर्नी स्टार्ट झाली 5:30च्या दरम्यान आणि दुसऱ्या दिवशी 9 वाजता ती आम्हाला छत्रपती संभाजीनगरला ड्रॉप करणार होती. मी एवढं शूट घेतलं आहे, मी पुरं शूट नाही घेऊ शकले कारण मी खूप त्रास झाला. आणि प्रवासात तर तुम्ही विचारू नका, जो काय दिवसभरचा दगदग झाली होती ना, त्यामुळे माझा पित्ताशयाचा स्टोन ट्रिगर झाला. पप्पा वारले होते तेव्हा एकदा झालं होतं, त्यानंतर मला 3 महिने काहीच त्रास झाला नाही आणि आता ह्या दगदगीमुळे खूप झाला. दिवसभर लोकांचा पैसा हे ते हिशोब, ब्रोकरचा हिशोब आणि घराचा हिशोब, हे सगळं हिशोब करता करता माझं डोकं इतकं दुखायला लागलेलं आणि त्यामुळे मला पित्ताचा त्रास पण झाला. म्हणजे स्टोन आहे माझ्या पित्ताशयामध्ये, त्याची ट्रीटमेंट आपण लवकरच घेऊ. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथे एंड करते.